त्या साईडला द्या.
आता आलेले तुम्ही नंतर करतो मी.
या ठिकाणी मराठवाडा साहित्य परिषद शाखा देवणीच्या स्थापनेच्या नंतर तुम्हा सर्वांचे ऋण व्यक्त करावेत म्हणून संस्थेचे, आपल्या या शाखेचे अध्यक्ष शिवाजीराव बिरादार सरांनी मनोदय व्यक्त केला. उदगीरच्या शाखेचे अध्यक्ष, नूतन अध्यक्ष धनंजयजी गुडसूरकर यांचीही त्यांना त्यावेळी संमती मिळाली. आणि योगायोगाने आज या देशाचे राष्ट्रपती राहिलेले सर्वपल्ली राधाकृष्णन जे शिक्षक होते, त्या शिक्षकांचा जन्मदिवस एकदा विचारलं डॉक्टर राधाकृष्णन यांना की तुमचा जन्मदिवस आम्हाला साजरा करायचा आहे, तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी सांगितलं की मी शिक्षक होतो, उपराष्ट्रपती राहिलो, राष्ट्रपती झालो आणि जर करायचाच असेल तर देशातल्या साऱ्या शिक्षकांच्या नावाने हा शिक्षक दिवस म्हणून तुम्ही साजरा करा, असं सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन यांनी सांगितल्यानंतर त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो.
हां, कुठे आहेत?
या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांच्याबद्दल आपण ऐकलं, त्यांनाही आपण ऐकलं,
गुडसूरकर बोला, भाऊचं भाषण सुरू आहे.
ते मुक्या प्राण्यांची भाषा समजून घेणारे.
कुठे आहेत?
माणसं तर अनेक रोग, अनेक व्याधी, इथं दुखलं, तिथं दुखलं, अमुक झालं, तमुक झालं हे सांगू शकतात.
वाचनालय विचारा कुणाला.
पण
बाल शिवाजी वाचनालय विचारा, गावच्या कोपऱ्यात.
भिकाने सर अशा मुक्या प्राण्यांची भाषा समजू शकतात, आरोग्य ओळखू शकतात. आत्ता सांगितलं इथं त्यांच्याबद्दल की ते म्हणजे विद्यापीठात एका मोठ्या पदावर होते, सेवानिवृत्त झाले, सरकारी गाड्या, बंगले, सगळं सगळं होतं. त्याचा कुठलाही लवलेश त्यांनी त्या पदावर असताना येऊ दिला नाही. उदगीर तसं पाहिलं तर आपल्या देवणी ब्रीड देवणी वळूच्या नावानं प्रसिद्ध आहे. आपली देवणी जात, कंधारी या सगळ्या जाती डॉक्टर साहेबांनी जवळून बघितलेल्या आहेत. म्हणजे एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर भिकाने सर या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर दत्ताहरी होनराव सर तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही काम खूप मोठं आहे. इतिहास, राज्यशास्त्र, जर्नलिझम असे अनेक विषय त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचे आणि जवळचे आहेत. आणि समाजातल्या चांगल्या कुठल्या घटना घडतात त्या ठिकाणी त्याची नोंद घेणं, एखादी कुठं वाईट घटना घडली त्याचीही नोंद घेणं, या सगळ्या गोष्टी अचूकपणानं वेधणारे दत्ताहरी होनराव सरही या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांचा आज वाढदिवस आहे, ज्यांच्याबद्दल आत्ता गुडसुरकर सरांनी सांगितलं, शिवाजीराव बिरादार सरांनी सांगितलं, अमेझॉनमधल्या बुक सेलर्समधलं एक मोठं नाव असलेलं आम्ही विठ्ठल मोरे ऐकायचो, कॉम्रेड. त्यांचंही काम मोठं होतं. 5-6 वर्षापूर्वी ते आपल्यातून गेले कोविडमध्ये. पण विठ्ठल गोरे या ठिकाणी एक मोठं नाव आज या ठिकाणी आम्हाला सापडलेलं आहे. तुमचं आणि आमचं नातं आजपासून अतूट राहील. ते डॉक्टर विठ्ठलराव गोरे सर. आणि अनेकांना आपण अनेक कार्यक्रमात बघतो, पण आमचा पप्पू छोटा भाऊ बाबासाहेब पत्रकार म्हणून कुठंतरी लांब बसून बातम्या घेऊन किंवा कुणाकडून तर बातम्या घेऊन त्याला एडिट करून नीट करून पाठवून देणारा माणूस 11 वाजल्यापासून इथं बसून आहे. ते पत्रकार म्हणून बाबासाहेब उमाटे या ठिकाणी उपस्थित असलेले महाराज, मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो, माशेलकर सर, सगळ्यांची क्षमा मागतो कारण उशीर खूप झाला आहे. तसं इथं बसलेल्यापैकी जवळपास 80% जणांची नावं तर मी घेऊ शकतो, पण नावं घेत बसण्यात त्यात वेळ घालणं इथं मला उचित वाटत नाही. तर सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने इथं उपस्थित असलेले जे सर्व शिक्षक आहेत त्या सर्व सन्माननीय शिक्षकांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांना सर्वांनाच मनापासून शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तसं पाहिलं तर मला लहानपणापासून शिक्षक व्हायची खूप हौस होती. अनिल पाटील, वाटायचं लहानपणापासून. माझे गुरुजी मला खूप चांगलं शिकवायचे. महाराज गुरुसाहेब गुरुजी म्हणून मुस्लिम समाजातले होते, अवलकोंड्याचे रहिवासी असलेले. त्यावेळेसचे गुरुजी गावात राहायचे घर करून, पहाटे 5 वाजता उठवायचे, सगळं होमवर्क करून घ्यायचे आणि त्यांनी नीट मार्गाला लावलं. आजही मी माझे गुरुजी विसरू शकत नाही. तेव्हा मला वाटायचं की मी गुरुजी व्हावा आणि या गुरुजीसारखाच गुरुजी व्हावा असं वाटायचं. पण दुर्दैव, गुरुजी होऊ शकलो नाही, शिक्षक होऊ शकलो नाही. पण देवणीकरांच्या आशीर्वादावर शिक्षक सभापती मात्र होऊ शकलो. शिक्षण विभागाचा सभापती झालो. लातूर जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या 1284 प्राथमिक शाळा आणि 36 माध्यमिक शाळा, या शाळांमधलं जेवढं दुरुस्त करता येईल, जिल्हा परिषदेत काम करणारे जे आमचे इथं गुरुजी आहेत सगळे काही, त्या गुरुजींना माहिती आहे. जाधव गुरुजी तुम्हाला माहीत असेल, इथं असलेले आमचे SN गुरुजी असतील, त्या सगळ्या गुरुजींना माहिती आहे की ते काम आपण अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणाने पार पाडलं. मला अभिमान वाटतो, मी शिक्षक झालो नाही, पण शिक्षण विभागाचा सभापती झाल्यानंतर गरिबांची लेकरं ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकायला जातात, खाजगी शैक्षणिक संस्थेत आपला मुलगा जर घालायचा असेल, संत तुकाराम किंवा आता कुठले हिरा किड्स, अमुक किती नाव आहेत माहिती नाही, पोस्ते पोद्दार, पोद्दार, अमुक ते बिर्ला ओपन का, अनेक अशा असंख्य संस्था आहेत, अनेक शाळेत खाजगी. त्या शाळेत आपलं लेकरू पहिल्या वर्गात घालायचं म्हटलं तर 50,000पेक्षा डोनेशन कमी नाही.
आम्ही इथे द्यायला आहे, तिकडे द्यायला
आणि मग ही 50,000 रुपयाची रक्कम सामान्य कुटुंबात जन्मलेल्या पालकाला आणि विद्यार्थ्यांना संभाजीराव शक्य आहे का घालणं? याबद्दल साहेब या ठिकाणी एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व तुमच्या समोर आलेलं आहे. तुम्ही ज्यांना ऐकला इकडे उद्या, ज्यांना बघितल्यानंतर इकडे असेल बद्दल साहेब पुढे
लातूर जिल्ह्याचे आज तक.
इकडे, ज्यांच्याकडे बघितलं त्यांच्याकडे बघितल्यानंतर वय किती झालं साहेब?
71 चालू आहे.
71 वर्षाचा तरुण, त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा.
या वयातही दररोज 500 किलोमीटरचा प्रवास, बातमीचा शोध घेत. धडकनाळ बोरगावला प्रचंड पाऊस झाला, मुसळधार पाऊस झाला, ढगफुटी झाली तिथं आहे. काही भागात इतका एकीकडे पाऊस आहे, काही भागामध्ये थेंबभरही पाऊस नाही, तिथेही जाणं. असंख्य गोष्टीचं संकलन करत आपल्या मराठवाडा नेता वर्तमानपत्राला, म्हणजे त्यांचं युट्यूब चॅनल पण सुरू आहे, लाखो सबस्क्रायबर त्यांचे आहेत. म्हणजे पत्रकारितेतला खरा मानबिंदू होनराव सर हे बद्दर साहेब, त्यांनी माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेल्या कार्यकर्त्याला त्यांच्या मराठवाडा नेतामध्ये मला सामावून घेतलं आणि सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी मला इथं नोंद दिली. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीनं बद्दर साहेबांना मी काय काय केलं त्यांनी मला माहिती नाही, किती जणांचे लेख मागितले त्यांनी. भारत सातपुते त्यांचा लेख मागितला, त्यांनी उभं आडवं बऱ्यापैकी मला फाडलं, नाही चांगलं लिहिलंय. पण मराठवाडा साहित्य परिषदेचा, ज्या साहित्य परिषदेचा मी उपाध्यक्ष आहे, त्या साहित्य परिषदेवर मात्र बऱ्यापैकी नाही, हरकत नाही. त्यांना विचारलं मी हे का केलं, ते म्हणते रामभाऊ मला रोखू नका, मला मुक्तपणाने मोकळं होऊ द्या, मला असं कुणाला तोंडपाटीलकी करायची सवय नाही. तुमच्यासारख्या स्पष्ट असलेला भारत सातपुते, आम्ही एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली, म्हणजे या मराठवाडा साहित्य परिषदेच्या केंद्रीय कार्यकारिणीची, पण ते माझे मित्र आहेत. मी आणि होनराव सरांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली, ते आम्ही मित्र आहोत. आमच्यात मतभेद कधी झाले असतील, मनभेदाला आम्ही कधीच थारा त्या ठिकाणी दिला नाही, हे आमचं मोठेपण आहे. म्हणून मी आपल्याला इथं सांगत होतो की ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा, आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं मी बोलत होतो, जिल्हा परिषदेच्या शाळा आणि खाजगी ज्या शाळा आहेत इंग्रजी माध्यमाच्या CBSE बोर्डाच्या, त्या शाळेत 50,000 कमीत कमी डोनेशन झालं, लाख 1.5 लाखापर्यंत. मग गरिबाची लेकरं शिकणार कुठं? जिल्हा परिषदेत तर खऱ्या अर्थाने गुणवंत शिक्षक आहेत. त्याचा अर्थ खाजगी संस्थेत काही गुणवंत नाहीत असं माझं म्हणणं नाही, असा दावा नाही. इथंही चांगले आहेत महाराज. पण एक रुपयाचाही डोनेशन न देता गुणवत्तेच्या आधारावर, मेरिटच्या आधारावर आमचे शिक्षक जिल्हा परिषदेच्या शाळेत त्या ठिकाणी नोकरीला लागतात, पण त्यांना त्यांचं अस्तित्वच त्या ठिकाणी हरवून गेलेलं आहे. त्यावेळेला मी सांगितलं शिक्षक होता आलं नाही, पण शिक्षण सभापती झाल्यानंतर जो आमूलाग्र बदल केला ते सांगत असताना मी सांगितलं की एवढी गुणवत्ता आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे, मग गरिबाची लेकरं इथे का शिकू नये? आम्ही सुरू केला तो प्रयत्न.
शिक्षकांच्या मधला आत्मविश्वास जागा केला. शिक्षकांना सांगितलं, तुम्ही गुणवत्तेच्या दृष्टीनं खूप मोठे आहात, मग तुमच्यावर पालक विश्वास का ठेवत नाही? जागो पालक जागो अभियान राबवलं, अनेक अभियान राबवले आणि 2 वर्षात 25,000 मुलांचा पट आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत वाढवण्याचं काम आम्ही केलं. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, बद्दर साहेब, तुम्ही ज्या सताळ्याच्या शाळेत आज गेला होता, ही शाळा मराठवाडा विभागामध्ये जिल्हा परिषदेची शाळा पहिली आहे. संत तुकाराम मधलाही विद्यार्थी उभा करा आणि सताळ्याच्या जिल्हा परिषदेच्या शाळेचाही विद्यार्थी उभा करा. या दोन्हीही विद्यार्थ्यात जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकत असलेला आजचा विद्यार्थी संत तुकारामच्या विद्यार्थ्याच्या कित्येक पटीनं पुढचा आहे, याचा अभिमान मला या ठिकाणी वाटतो. आणि म्हणून शिक्षण सभापती झाल्यानंतर 25,000चा पट, 350 शिक्षक जे आपल्या जिल्ह्यातले सुपुत्र आहेत, आंतरजिल्हा बदलीनं म्हणजे जे बाहेरच्या जिल्ह्यात कुणी गडचिरोलीला काम करतोय, कुणी रत्नागिरीला काम करतो, कुणी ठाण्यात आहे, कुणी नागपूरला आहे, असे 339 शिक्षक भिकाने सर. आपला पट वाढला, आपली पदं वाढली. मग आमचे 339 शिक्षक कुणाचाही चहा न पिता आपल्या जिल्ह्यात आम्ही सामावून घेऊ शकलो. हे शिक्षण सभापती झाल्यानंतर केलेलं काम, त्याची नोंदही बद्दर साहेबांनी त्यावेळी घेतली, अनेक वर्तमानपत्रांनी घेतली. तेव्हा काम करणारा माणूस असणं आवश्यक आहे. एक भनक लागते, जिद्द लागते, सचोटी लागते, प्रामाणिकपणा लागतो. या सगळ्या गोष्टी घेऊन जेव्हा आम्ही जातो तर यश मिळतं. मग शिक्षण क्षेत्रात काम केलं, आरोग्याच्या क्षेत्रात काम केलं. आरोग्याच्या क्षेत्रातलं आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे मला माहित नाही, पण मी काही डॉक्टर नाही, शिक्षक नव्हतो तसा डॉक्टरही नाही, पण समाजातल्या एक नाही दोन नाही दुर्धर आजार होतात महाराज. कुणाला हार्टचा अटॅक येतो, कुणाला ब्रेनचा ट्युमर होतो, कॅन्सर होतो. आणि असा रुग्ण काही श्रीमंताच्याच घरात होतो का? 18 विश्व दारिद्र्य ज्याच्या घरात आहे, 2 वेळचं जेवण ज्याला मिळत नाही, अशा कुटुंबातले असे रुग्ण जन्मतात. आणि अशा रुग्णावर उपचार करण्यासाठी 3 लाख, 4 लाख, 5 लाख रुपये लागतात. श्रीमंत असेल तर तो कसा तरी करेल, गरीब कसा करणार आहे? आणि माझा पहिला पेशंट कोंडीराम बाकले.
माझ्या साडूच्या मुलाचं दोन वेळा बायपास विनामूल्य भाऊन केलेला आहे मुंबईला ते.
पहिला 25 वर्षापूर्वी.
दोन वेळा. पहिला त्यानं
त्यांचे मामा आणि माझे वडील मित्र गंगाराम सावकार म्हणून प्रसिद्ध असलेले सावकार आले आणि कसं करायचं म्हटलं. म्हणलं काळजी करू नका. 25 वर्षापूर्वी त्यावेळी डॉक्टर साहेब, आता जे CABG, MVR, AVR हे शब्द सगळे, aortic valve replacement, mitral valve replacement, bypass या सगळ्या गोष्टी पुणे मुंबईशिवाय होत नव्हत्या.
सायनला झालं त्यावेळेस.
त्यावेळेला कोंडीराम आणि आमच्या गावाकडचा सुनील या दोन पेशंटला घेऊन गेलो. करुण कहाणी आहे, पण आता या सगळ्या सुविधा लातूरमध्ये मिळू लागल्या. पण आमच्या इथला तर एक सुनील नरहारे नावाचा जो पेशंट होता, त्याला 4.5 एकर जमीन, डॉक्टर माहिती साहेबांनी सांगितलं हार्टचा अटॅक आलाय, बायपास करावा लागणार आहे, हा ऑपरेशन केल्यावरही वाचणार नाही. खर्च सांगितला 5 लाख रुपयाचा, कसं करणार? मलाही काही अंदाज नव्हता. या दोघा जणांना घेऊन मुंबईला गेल्यानंतर तिथल्या सायन हॉस्पिटलमध्ये दोघांना ॲडमिट केलं. पैसा तर नाही, पण ह्या सुनील नरहारेनी त्याची 4.5 एकरमधली 3 एकर जमीन विकली 2 लाख रुपयाला. 2 लाखांनी होणार नव्हतं, सौदा झालेला, बयाना घेतला. मी म्हटलं चल बघू. घेऊन जाऊन त्या पेशंटला ॲडमिट करून डॉक्टरांनी दिलेलं एस्टिमेट, अंदाजपत्रक मुंबईमधल्या संचालक कार्यालयात घेऊन गेलो. लाईनच्या लाईन लागलेली आहे. जेव्हा लाईन माझा नंबर येणार तेवढ्यात ऑफिस बंद झालं. माझ्या डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या. मध्ये बसलेला तिथला कारकून, त्यांनी माझ्याकडे बघितलं, हा पोरगा का रडतोय? 25 वर्षापूर्वी माझं वय 27-28 वर्षाचं, हा पोरगा का रडतोय? तो मधला अधिकारी जवळ आला, विचारलं का रडतोय? तो म्हटलं माझ्या गावाकडचे 2 पेशंट आहेत, आता मरतील का उद्या मरतील माहीत नाही, त्यांचे अंदाजपत्र घेऊन आलो. 8-15 दिवसाला मीटिंग कधीतरी होते, पण त्या दिवशी मीटिंग होती आणि मीटिंग झाल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट इश्यू करणं म्हणजे पैसे मंजूर झालेले ऑर्डर इश्यू करणं सुरू होतं. त्यांनी माझं रडत असलेला चेहरा बघितला, जवळ आला आणि सांगितलं काळजी करू नको. फाईल घेतली आणि त्याच वेळेला त्यांनी या दोघांच्याही पैशाची मंजुरी देणारं पत्र माझ्याकडे दिलं. ते पत्र हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी आश्चर्याचा धक्का बसला. हा पोरगा आत्ताच घेऊन गेला अंदाजपत्र, लगेच मंजुरी पत्र आणतो, काहीतरी ह्याच्यात चमत्कार आहे, जादू. कसली जादू आहे बोंबलायची?
निष्काम निष्काम सेवा.
माझ्या डोळ्यातले अश्रू त्या ठिकाणी समोरच्या माणसाला त्यावेळी ओळखायला आले.
आणि ते पत्र दिलं. ऑपरेशन तिसऱ्या दिवशी झालं. दोघांचंही म्हणजे अतिशय अवघड ऑपरेशन, एक रुपयाचाही खर्च नाही. आज त्यातला कोंडीराम लग्न झालं नव्हतं, त्याला 2 लेकरं आहेत,
दोन मुलं, एक मुलगी, तीन आहेत, तीन लेकरं.
2 मुलं एक मुलगी, 3 लेकरं आहेत. अशा कोंडीराम सारखे एक नाही दोन नाही महाराज, 3500 रुग्ण वाचवून आणण्यात यश मिळालेलं आहे. त्याचा माज नाही, त्याची प्रसिद्धी नाही. फक्त हा विषय सांगण्यासाठी, स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी नाही सांगितलं. आपल्यापैकी अजूनही जर कुठं असा रुग्ण आढळला तर त्याच्यासाठी हा राम अर्ध्या रात्री तयार आहे, असा विश्वास सगळ्यांना आजच्या निमित्ताने बद्दल साहेब, खरं तर काही दिवसापूर्वी देवणीची मराठवाडा साहित्य परिषदेची शाखा स्थापन केली.
मला वेळ पुढे एकदा मी बोलतो कार्यक्रमात.
त्या शाखेच्या स्थापनेच्या दिवशी काही घोषणा आम्ही केलेल्या आहेत. तसं लातूर जिल्हा, लातूर एक वेगळाच पॅटर्न आहे. मराठवाड्यात किती शाखा आहेत मराठवाडा साहित्य परिषदेच्या?
24.
24. मराठवाड्यात 24 शाखा आहेत आणि लातूर जिल्ह्यात 6 शाखा आहेत.
6.
आता अजून 4 राहिल्यात तालुके. त्यातलं देवणी राहिलंय, औसा राहिलंय, रेणापूर राहिले आणि चाकूर राहिले. आमचा संकल्प आहे की 1 वर्षाच्या आत या चारही शाखा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. पण मराठवाड्यातल्या 24 शाखांपैकी देवणीची मराठवाडा साहित्य परिषदेची शाखा 24 पैकी उदगीरच्याही पुढे आम्ही घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करू. तुम्ही कारण एवढे समृद्ध माणसं या ठिकाणी आहेत. बद्दल साहेब, 10:30ची वेळ आहे, मला यायला 1 वाजलं तरी ही वाट बघत बसली आहे. मी खरं तर तुमची सगळ्यांची क्षमा मागतो, कारण आज आमची गाडी पुढे जाऊच शकत नव्हती अशी परिस्थिती आहे. इतका वेळापासून तुम्ही बसलात आणि सगळी माणसं मोठी आहेत. हे एका गावचे नाहीत, हे होनाळीतले नाहीत, फक्त देवणी तालुक्यातल्या किमान एक 25 गावातली सगळी माणसं आहेत आणि जबाबदार आहेत, व्यापारी आहेत, शिक्षक आहेत, मोठ्या हुद्द्यावर राहिलेले आहेत, संस्थाचालक आहेत, समाजात एक प्रतिष्ठा असलेली सगळी माणसं आहेत. इतक्या वेळापासून तुम्ही बसलात. इथं आल्यानंतर आमचा तुम्ही यथोचित सन्मान सत्कार केलात. खरं तर मी हे कधीच विसरू शकत नाही. आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने म्हणजे सुदैवाने योगायोगाने माझाही जन्मदिवस आहे, विठ्ठल सरांचाही जन्मदिवस आहे. हा एक फार योगायोग आहे. आणि या निमित्तानं तुम्ही सांगितलात की मराठीवर आतापर्यंत अन्याय होत आले, आता मराठीवर अन्याय होणार नाही.
अजिबात मराठीवर अन्याय नाही. तुम्ही सांगितलं वक्ता असा असला पाहिजे. शतेषु जायते पंडितः सहस्रेषु शूरः.
शतेषु जायते शूरः, सहस्रेषु च पंडितः, वक्ता दश सहस्रेषु वानवा.
शूरः. वक्ता दशसहस्रेषु दाता भवंती वानरः. एकंदरीत म्हणजे वक्तृत्वाला म्हणजे मी कुठं काही क्लास लावले नाही, सहज येत गेला. पण हे कुणीही बोलू शकतं. मनात अंतःकरणात एखादा जर भाव असेल, आम्ही चिंतन करतो, वाचन करतो. आता मीडिया आला, म्हणजे सोशल मीडिया आला, कुठलं पुस्तक वाचायचं तर हातात पुस्तक घ्यायची गरज नाही. सरळ पुस्तकाचं नाव टाकायचं, लेखकाचं नाव टाकायचं, पुस्तक तयार. तरी अजूनही माझ्या गाडीत पुस्तकं असतात, वेगवेगळ्या विषयावरचे पुस्तकं असतात. आणि म्हणून आपण सर्वांनी वाचलं पाहिजे. देवणी तालुका तसं पाहिलं तर मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला हा शेवटचा तालुका. या शेवटच्या तालुक्याकडं बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे आपला सगळ्यांचा सकारात्मक आहे. इथे काहीच कमी पडू नये. आतापर्यंत आपण इथल्या देवणी ओळवर बोलत होतो, ढोरांवर बोलत होतो, आता पोरांवर बोलू. बद्दर साहेब, देवणी ओळवर म्हणजे आपण ढोरावर कितीही बोललो, डॉक्टर साहेब प्रत्यक्ष काम करत होते. आमची मुलं समृद्ध झाली पाहिजेत, मुलांच्या हातातले मोबाईल निघून गेले पाहिजेत. मोबाईल आज त्याचा उपयोग, सगळं जग त्या मोबाईलमध्ये आलं, त्याचा किती उपयोग आम्ही करतो. चांगलं खूप आहे, कितीही चांगलं आहे त्याच्यात, वाईट त्याच्यापेक्षा कमी नाही. आणि मग पोरांची शाळा संपली की पोरं मोबाईलवर राहतात. मैदानातला खेळ नाही पोरं, मोबाईलवरचे खेळ, गेम. मंत्रालयातल्या सेक्रेटरी पदावर असलेल्या दोघेही नवरा बायको सेक्रेटरी आहेत, त्यांचं लेकरू 14-15 वर्षाचं तरणं बाण, एकुलतं एक पोरग 25व्या मजल्यावरून त्या मोबाईल मधला गेम खेळत खेळत, मोबाईल त्याला इन्स्ट्रक्शन देतं, हान उडी, पबजी गेम, वरून उडी मारतो आणि आपला प्राण गमावतो. नाव सांगू नये, पण अशा कितीतरी दुर्घटना घडतात. पोरांच्या हातातला मोबाईल आता कायमचा बाजूला गेला पाहिजे. असू द्या मोबाईल, त्यातलं चांगलं काय सांगता आलं पाहिजे. म्हणून साहित्याचं क्षेत्र समृद्ध करण्यासाठी इथल्या शाखेची स्थापना झालेली आहे.
आणि मग त्या दिवशी आपण संकल्प केला. 100-500 लोक आलेले आहेत त्या दिवशी उद्घाटनाला. केंद्रीय कार्यकारिणीचे आमचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील आलेले आहेत. आणि प्रत्येक जण हृदयापासून आलेला आहे. जसं आज आपण आलात तसं हृदयापासून आपण सर्वजण आला होता. आणि मग मी त्या दिवशी जी घोषणा केली आहे की देवणीमध्ये मराठवाडा साहित्य परिषदेचं विभागीय साहित्य संमेलन आपण 100% घेऊ आणि यशस्वी करून दाखवू. त्याला कुठेच कमी पडणार नाही. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करून तुमच्या सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानायचे. नुसतं आभार मानून मोकळं नाही व्हायचं. रमेशांना आपण सांगितलं तसं आभार मानून मोकळं नाही व्हायचं. एकमेकांच्या आपण कायम सोबत राहू, ऋणात राहू, करत राहू. हे ऋण आपल्याला भावी पिढ्यावर करायचे आहे. पिढ्या सुधारल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. एवढीच माफक अपेक्षा आजच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. इथं आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही सर्वांनी सत्कार केला. या सत्काराची ताकद निश्चितच मला 10 हत्तीचं बळ देणारी आहे. मी कधी उठणार नाही, मातणार नाही आणि सामाजिक सेवेचा घेतलेला वसा कधीच टाकणार नाही असा विश्वास आजच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि खूप उशीर झाला, मला आपण उशिरा येण्यासाठी सोसलं. इथं आल्यानंतरही तुम्ही अजून जास्त सोसावं असं मला वाटत नाही. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर, एक मिनिट. आत्ता भाऊंचा अध्यक्ष समारोप झाला आणि त्या रामाच्या वाढदिवसाला दुसरे रामेश्वर आले इथं. वय विचारलं भाऊनी त्यांना आता, म्हणजे वयाचा जर विचार केला तर रिटायर होऊन 20-22.